नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
जागेचे शासनाने.
निवडणुकीचे नॉर्म्स माहित आहे का तुम्हाला? हा? निवडणुकीचे नॉर्म्स माहित आहे का? एक तास
चलो आंटी.
बोल लावर.
तुम्ही न्यूज बनवा तुम्ही, ठीक आहे.
बोला.
दीड तास झाला, एक तास झाला, मशीन बंद पडलेली आहे. चार मशीनही चेंज करून यांची अद्यापही मशीन चालू झालेली नाही.
आपण कोण आहात?
मी उमेदवाराचे प्रतिनिधी बोलतोय मी.
कोण उमेदवार?
आशिष सुनील भाऊ मानेकर यांचे प्रतिनिधी.
पूर्ण नाव सांगा.
आशिष कैलास देशमुख.
आता बोला, काय झालं?
इथे अर्धा तासापासून मशीन बंद पडलेली आहे असं का कळण्यात आले होते. त्यानुसार यांनी मशीन पण चेंज केल्या. मशीन चेंज केल्यानंतरही यांच्या मशीना सुरू झालेल्या नाही आणि इथे जे आलेले नागरिक आहे ते उन्हीमुळे हायपर होत आहे, त्यांचा वेळ वाया जातो आहे. हे काका एक तासापासून, किती तासापासून उभे आहे तुम्ही?
एक तास.
हे काका एक तासापासून उभे आहे, तरी यांच्यापासून मध्ये वोटिंग झालेली नाही.
दोन घंटे.
हे बघ, दोन तास झाले. हे बघ, हे काका ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक आहे, दीड तासापासून इथे उभे आहे, तरी यांची वोटिंग व्हायची आहे. असे प्रकार घडत नाही या बूथवर. काय होत आहे की या व्यक्तीला भाऊ, तुमचं नाव सांगा.
माय सुट्टी गेली.
यांच्या यांच्या बोटावर शाई लावली. ह्या म्हणता की मी वोटिंग केलं नाही. आता काय झालं?
मला बसून ठेवलं अंदर.
एक तासपासून या माणसाला बसून ठेवलं.
भूक लागली इथं.
आपली काय अपेक्षा आहे?
माय रोजी बी गेली.
काही नाही, निवडणुकीचा वेळ वाढवण्यात यावा आणि लवकरात लवकर मशीन सुरू करून वोटिंग चालू करण्यात यावं.
माय रोजी गेली. कोण देणार आहे? भरून कोण देणार आहे माझी रोजी?
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.